अमरावती जिल्ह्यातील वरुड, मोर्शी, अचलपूर, चांदूर बाजार या भागामध्ये प्रामुख्यानं संत्र्यांचं उत्पादन घेतलं जातं. मात्र संत्र्यावर आलेल्या बुरशी रोगामुळे व कृषी विभागाच्या अनास्थेमुळे झाडावरील संत्र हा झाडावरच पिकून त्याची फळगळ होतीये. व्यापारी संत्र खरेदीसाठी येत नसल्यामुळे व संत्र्यांवर आलेल्या या रोगामुळे संत्रा शेतीसाठी लागलेला खर्च देखील निघत नाहीये. पंचवीस तीस रुपये किलोनं जाणारी संत्री व्यापारी शेतकऱ्यांना केवळ आठ ते दहा रुपये किलोनं संत्री मागतात. संत्र्यांसाठी स्टोरेज आणि प्रोसेसिंग युनिटची गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र याकडे देखील सरकारनं दुर्लक्ष केलंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विदर्भातील संत्रा हे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांनी.
गेल्या काही दिवसापासून संत्रा उत्पादक शेतकरी जो आहे तो अडचणीत आलेला आहे. आपण पाहू शकतो यावर्षी जे संत्र्याच्या झाडावरच जो संत्रा आहे, संत्र्यावर एक अज्ञात काही रोग आलेला आहे आणि या रोगामुळं या संत्र्याला मार्केट नाही आहे किंवा व्यापारी जे आहे व्यापाऱ्यांनी पूर्णतः या संत्र्याकडे पाठ फिरवलेली आहे. आता हा संत्रा जो झाडाच्या झाडावर पिकत चाललेला आहे आणि पिकल्यानंतर हा अक्षरशः या झाडावरून या संत्र्याची गळती होईल. त्यामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी जो खर्च लावलेला तो खर्च देखील निघणं जो आहे तो कठीण झालेला आहे. मी अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात आलेलो आहो. काही शेतकरी आपल्यासोबत आहे, आपण त्यांना विचारूया. दादा, मला सांगा किती एकरची बाग आहे, तुम्हाला किती खर्च आलेला आहे आणि किती रुपये तुम्हाला मागत आहे?
ज्या बागेत आपण उभे आहे हा पंधरा एकराची बाग आहे. ही बत्तीस लाख रुपयाची अंदाजे बाग आहे आणि जर व्यापारी आले तर हे तीन लाख वीस हजार चार लाखात अशी मागतात. तर चार लाख रुपये ह्या बागेच्या फक्त दोन स्प्रेचाच खर्च आहे. गव्हर्नमेंट यावर लक्ष द्यायला तयार नाही. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याच्यावर कोणतं रिसर्च केलेलं नाही आहे. एन आर सी सी हा फक्त पांढरा हत्ती पोचून ठेवलेला आहे. आता आमचं केंद्र सरकारला एवढं साकडं घालतो आम्ही की कोणत्याही हालतीत या संत्र्यावर तुम्ही रिसर्च करा, याच्यावर संशोधन करा, याची फळगळ, याचं मार्केटिंग आणि याचं पूर्ण संत्रा तुटेपर्यंत पीक विम्याचं संरक्षण हे केंद्र सरकारनं विनंती करून आम्ही संत्रा उत्पादक शेतकरी त्यांना विनंती करतो की यांनी तात्काळ लक्ष घालून संत्रा उत्पादक शेतकरी हा जिवंत ठेवावा.
तुमची सरकारकडे काय मागणी असेल?
सरकारकडे एवढीच मागणी आहे का मदत देण्यापेक्षा प्रोसेसिंग करा, काहीतरी याच्यावर संशोधन करा, हे मागणी आहे आमची.
ठीक, काही शेतकरी आणखी आपल्यासोबत आहे. दादा, मला सांगा, कृषी विभागाचे अधिकारी तुम्हाला काही मार्गदर्शन करतात, त्याचा काही फायदा झाला?
साहेब, त्यांनी मार्गदर्शन केलं पण त्याचा फायदा काहीच झाला नाही. त्यांनी फक्त असं वाटतंय की तिथं ऑफिसमध्ये बसूनच मार्गदर्शन केलं. आमचं असं म्हणणं आहे की त्यांनीही काही पाच पन्नास झाडं लावावे, त्यांनी पाहावं याच्यावर कसे रोग येतात, यातलं कसं नियंत्रण करावं, ह्या सगळ्या त्यांनी जाग्यावर तिथं प्रयोग करून ह्या गोष्टी कराव्या, ना की कागदावर कराव्या. आणि त्याचा काहीही फायदा आम्हाला कुठल्याच प्रकारचा झाला नाही.
एकूणच जर बघितलं तर संत्रा उत्पादक शेतकरी जो तो मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. झाडावर जो लागलेला संत्रा आहे व्यापारी घ्यायला तयार नाही आहे, त्यामुळं संत्रा झाडाच्या झाडावरच आता सडत चाललेला आहे अक्षरशः. त्यामुळं शेतकऱ्यांनी लाखो रुपये जे या भागात संत्र्यासाठी लावलेले आहे ते वाया जाण्याच्या तयारीत आहे. कृषी विभागाचे अधिकारी जे आहे ते कुठेतरी कमी पडलेले आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन जे आहे ते या शेतकऱ्यांना केलेलं नाही आहे. पीक विम्याचे पैसे मिळालेले नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या भागात जर प्रोसेसिंग युनिट असतं तर कदाचित ह्या संत्र्याची जपवणूक करता आली असती. त्यामुळं या मागण्या ज्या आहे त्या केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष द्यावं अशी मागणी जी आहे ती एकूणच या शेतकऱ्यांची, अन्यथा या भागातून संत्रा जो आहे तो कायमस्वरूपी हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.